तुमचं चॅनल आहे अभिजित दादा. ओके. लक्ष्मण दादा जेवलात का? हाय मंगेश दादा, सध्या लाईव्हमध्ये तुम्ही नंबर 1ला आहेत, बाकी सगळ्याला तुम्ही मागं टाकत. आ कसं काय मंगेश दादा? बोलो, दिखाओ. हम्म, बघू ना बाबा, असे बघायचे नाही. नो, शिशी शिशी आहे पिल्लू ते. असं नसते घ्यायचं पिल्लू. बाय लक्ष्मण दादा. मोहन जी, अब अच्छी अच्छी कमेंट करो, नहीं तो मैं गायब कर दूंगी आपको. 5.5 घंटे अभ्यास केला दादा, खरंच? दुपारच्या टाइमला मी लाईव्हला नव्हती, त्यामुळे मी सांगू शकत नाही. आमच्या भाचीला बोला आधी, आमचं काय नाहीतर पण बोलता येईल. भाचीचं काय बाबा, तुमचं मोठं काम आहे. मम्मा मम्मा मम्मा, बघ बघ, आईस्क्रीम आईस्क्रीम असं. भाचीचं कामच मोठं आहे. पैशासाठी आठवलं, खूप छान व्हिडिओ आहे ते. <laughs> Thank you. आलं मनात आणि टाकलं मग. हां, हे घे. नो, एक मी खाते ना, एक मी खाते. बदमाश. तू ही ये मुझको बता दे, चाहूं मैं या ना, अपने तो दिल का बता दे, चाहूं मैं या ना. डोकं खूप खाजवत आहे. नाही नाही, खाजवत नाही माझं डोकं. <laughs> अभिजित दादा, मेरे को किसी की तो की राजकुमारची आठवण आली मला अभिजित दादांचा मेसेज वाचून. मी म्हटलं आता तुलसी कृष्ण विवाह तर लग्नाला वधू आणि वराचे मामा आवश्यक. मग आमच्या यांचे मामा येतील का आपल्या भाच्याच्या लग्नाला? येऊ शकतात. लक्ष्मण दादा.
मी म्हणणार, पोरीचा मामा हजर राहा म्हणणार आणि लक्ष्मण दादाकडे बघणार. लक्ष्मण दादा म्हणणार, हे ताई काय करतेस? सासरा हो मी. सो ना खरं मला इमॅजिन करून खूप भयानक वाटतं कधी कधी. तुमचे व्हिडिओ बघून आमचा मुलगा पण खूप इम्प्रेस झाला आहे. तो पण आता व्हिडिओ बनवूया म्हणून म्हणतो. मी पण एक चॅनल काढून व्हिडिओ बनवणार आहे ताई. नक्कीच नक्कीच मंगेश दादा, करायला पाहिजे यार काही ना काही. संतोष दादानी मला असंच म्हटलं होतं, ताई मीला सांग, काय म्हटलं होतं त्याने, भाचीला सांग, मामा मुंबईचा मामा येईल. आहात ना, आहात अभिजित दादा. नाही नाही, सांगते मी, कंपॅरिझन करते. एकाने मला कमेंट केली होती अशी. हाय मिलिंद दादा, काय झालं? हां जितेंद्र राठोडजी हॅलो. बघू, अरे काय आलं? माझी लाईव्ह आली, माझी लाईव्ह फीड मध्ये आहे ना, मग तुला पण आली ती.